महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या असून नंदुरबार जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. या अनुषंगाने इच्छुक उमेदवार आपल्या परीने संवाद यात्रेमार्फत शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहेत. यात जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांनी बोरद येथे जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचे श्री गणेशा केला. आता मोठा जनसमुदाय एकवटला होता. शहादा तळोदा मतदारसंघात शहादात सत्तर टक्के मतदारांची संख्या तर तळोजा तीस टक्के मतदान असून यावेळी शहादामधून स्थानिक उमेदवार निवडून देण्याचं आवाहन केलं जात आहे. मोहन शेवाळे यांना अनेक राजकीय व सामाजिक संघटना व पुढाऱ्यांनी पाठिंबा दर्शवला. मोहन शेवाळे हेच पक्ष व चिन्ह, अबकी बार स्थानिक आमदार अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
पक्षाने उमेदवारी कधीही जाहीर करू शकतात. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आमच्या नेत्यावर बोलत आहेत, कोण आरोग्यमंत्री तो म्हणतो की आम्ही जवळ बसलो, बाहेर निघालो तर आम्हाला एलर्जी आहे, आम्हाला उलट्या होतात. कोण एक मंत्री म्हणतो की अर्थ खातं नालायक आहे. म्हणजे बोलण्याचा हेतू काय आहे की तुम्ही आम्हाला मुद्दाम डिवचता आहेत का, तुम्ही वेगळे लढायचा प्रयत्न आहे का, यामुळे या पक्षावर या यांच्यावर नजर ठेवून आहेत, बारीक नजर आहे. आमची सुद्धा त्या पद्धतीने वाटचाल चालू आहे, पण आमच्या नेत्यांचा आदेश आहे की तुम्ही महायुतीबद्दल काही बोलू नका, परंतु तुमच्या पद्धतीने तुमचे प्रेझेंट करा, काम करत राहा आणि गोरगरिबांसाठी आणि आपली लाडकी बहीण योजना ही आमच्या समाज कल्याण, आमची महिला बाल विकास मंत्री जी आहे अदितीताई तटकरे आणि जे जो निधी देत आहे ते अर्थ खातं आमचे अजितदादा, हे लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही प्रेझेंट करत आहोत आणि लोकांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत की योजना केवळ ही संकल्पना अजितदादांनी मांडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालो आहोत.
आता जे तिथं आमदार आहेत त्यांना जे त्यांनी कामं केलेले आहेत पाच वर्षात, तर असं काय काम आहे की तुम्ही निवडून ते करावं लागणार आहे तुम्हाला की ते कामं झालेले नाहीत?
बघा, कामं तर खूप झालेले नाहीत, कारण राहट्यावर धरण असेल, दरा धरण असेल, इथं जे निरपराध निरपराध महिला, लहान मुलं वाघांच्या नरभक्ष होत आहेत, असे खूप प्रश्न आहे. स्थलांतराचा प्रश्न आहे, कुपोषणाचा प्रश्न आहे, शेतकरी शेतमजुरांचा प्रश्न आहे. त्या प्रश्नावर आम्ही इथं तयारी करत आहोत आणि लोकांपर्यंत पोहोचत आहोत. कमी तर फार आहे, आता त्यांना जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही पाच वर्षात काय केलं? ते म्हणतात खूप निधी आणलो, पण खेड्यांवर जा, रस्ते बघा, पूल बघा. त्याच्यामुळे असं कोणी जरी नुसता भापा मारल्या, थापा मारल्या त्याला काही अर्थ नाही. येणारी वेळ ही आमची असेल आणि इथली जनता ही त्यांना जागा दाखवून देईल.
एम डी टी व्हीसाठी शहादा प्रतिनिधी संजय मोहिते.